महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असलेल्या हिंदी भाषेच्या वादातून GR रद्द झाल्यानंतर आता 5 जुलैला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसेचे कार्यकर्ते हे मराठी विजय दिवस साजरा करत आहेत. परंतु शिवसेनेच्या मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसला अद्यापही 5 जुलैचं निमंत्रण मिळालेलं नाही. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सांगितलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट असू शकते. मोर्चा काढण्यासाठी दिवसही ठरलेला होता, पण GR रद्द झाला असे म्हणत असले तरी तसं सध्या मला वाटत नाही, कारण नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समिती नेमलेली आहे. त्यामुळं मुंह में राम बगल में नाथूराम अशी भाजपची दुहेरी नीती असल्याची टीका काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
नाही, आम्हाला अजून काही त्या बाबतीतलं काही निमंत्रण नाही आहे किंवा सांगितलं गेलं नाही आहे. कदाचित हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे इव्हेंट असू शकतो, पण 5 जुलै हा दिवस जो आहे, जो ठरलेला होता मोर्चाचा, त्याच्यामध्ये हा GR रद्द झालेला आहे असं मला अजूनही वाटत नाही, कारण नरेंद्र जाधव समिती नेमलेली आहे. त्यामुळे मुंह में राम बगल में नाथूराम ही भाजपची जी नीती आहे त्याच्यापासून जपून राहणं, वाचून राहणं आवश्यक आहे. आता 5 जुलैचा जो दिवस आहे तो मराठी लोक साजरा करतात आहे, शुभेच्छा.